आता घेऊन चाललोय तरी काय नाराज व्हायची गरज आहे का? हां बाबड्या, चल उठ, चल चल म्हण ना, चल उठ, चल चल तिकडे चल, तिकडे चल, दरवाजाकडे चल. उगाच नाराज होते. यायचं तर येऊन तर यायचं असतंय. चल उठ उठ बाब्या, चल बाळा, चल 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 चल. अरे काय हो, काय नाटकं करतो रे तू? दोन तीन वेळा दरवाजापाशी जाऊन आला तर घेऊन गेलो नाही म्हणून आता असं करायला लागलं. बरं चल, आता जायचंय ना, चल उठ उठ उठ. हा हुशार आहे, चल चल, हा चल, चला उठा उठा उठा, हुशार असतो बाबड्या. हा चल उठ उठ उठ, चल जायचं आपल्याला. जाऊन तर जायचं असतंय, पण नाटकं किती करतो बघितलं का? हो काय हो, चल चल ए राजा चल उठ. मला काय नाही, मी नको येऊ, मला काय प्रॉब्लेम नाही. नाही आला तर नाही आला. म्हणजे तू म्हणशील त्यावेळेस, तू म्हणला रात्री 12 वाजता बाहेर जायचं त्यावेळेसच जायचं का? हां बरं बाय, तुम्हाला रात्री जायचं 12ला तर जायचं. अयो सकाळी जमत नाही का? तो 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 बघ कसा करतोय, ते बघ, तो कुणाचा राग कोणावर काढते. तो काय झालं काय माहीत भाऊ आता. कपडे घातले खाली चालले म्हणून भांडणं चालू होतं का? करा हो दे. डेंजर आहे ती बाबड्या. तो काय करते काय माहित, चिंगम चघळले आणि आज आम करते. कशामुळे भांडणं करते?
उभं राहून, चक्क उभं राहून दोन पाय. बावन काय झालं ग?
थांब जरा. ए तू नको जाऊ शंभू, तू जाऊ नको बाबा मध्ये.
तो आपल्या इकडे बाबा. काय करतो रे? का मारतो तिला? कशामुळे भांडणं करतो? थांब जरा, थांब. भांडणं कशामुळे करतो? काय करतो? हा, कुणावर दादागिरी करते? कशासाठी? कशासाठी? हा, कशासाठी मारतो तिला? थांब, कसं मारतो? कशासाठी भांडणं कशासाठी करतो? तो गेलाच अजून पळत, ते बघ.